महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवराय, हिंदूंचे हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून माननीय धर्मवीर आनंदजी दिघे साहेब, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आजच्या या भव्य नोकरी महोत्सव या कार्यक्रमासाठी आणि ज्यांनी आपल्या मतदारसंघामध्ये हा नोकरी महोत्सव लावला ते आमचे लाडके आमदार, सांगोल्याचे भाग्यविधाते शहाजी बापू पाटील, या ठिकाणी व्यासपीठावर असलेले महेश चिक्के, भाऊसाहेब उपनवर, आनंदा माने, सागर पाटील, सौ रानताई माने, संजय देशमुख, जगदीश पाटील, दादासाहेब लवटे, शिवाजीराव बाबर, श्रीमंतराव इंगोळे, दीपक कडकोळे, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, आणि या ठिकाणी खास करून नोकरीसाठी इथं आलेले सर्व आता विद्यार्थी वर्गच बोलायला लागेल. खरं पाहिलं तर अशा तालुक्यामध्ये नोकरी महोत्सव भरवले जाते की त्या भागामध्ये एम I D C नाही, त्या भागामध्ये तालुक्यामध्ये आपल्या तालुक्यातील मुलांना स्कोप नाही की या ठिकाणी तालुक्यामध्ये त्यांना नोकरी अवेलेबल करू शकता येईल. पण बापूंच्या मनामध्ये काय आलं काय माहित नाही. आणि बापूंनी ही बापूंची मी एक आदत मी बघितली आहे, डेअरिंग करणे आणि जिद्दीने जिथं आपण लात मारू तिथं पाणी काढणं असा बापूंचा प्रकार आहे. ज्या गोष्टी होणे शक्य नाही त्या गोष्टी करून दाखवण्याची बापूंची जिज्ञासा असते. आणि आज या ठिकाणी बापूंनी या ठिकाणी एक बारावी सहा हजार, डिप्लोमाला बारा हजार असं मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून स्टायपेंडसाठी तर आहेच आहे. पण आज आता मी जे आयोजक होते बापूंना मला सांगत होते, साहेब आता मुलांना आम्ही नोकरी आता शंभर एक मुलांची आम्ही आता एक केलेली आहे आणि जवळपास बाराशेच्या आसपास या ठिकाणच्या सुशिक्षित बेरोजगार मुलांना नोकरी देण्याचा त्यांचा प्रोव्हिजन आहे. आणि खरं बोललं तर मी नव्या मुंबईसारख्या ठिकाणी असतो तिथे मी नगरपालिकेचा अपोजिशन लीडर असेल, सिडकोला डायरेक्टर असेल, एम एम आर डीला डायरेक्टर झालेलो असेल आणि सर्वात मोठा नवी मुंबई म्हणजे महाराष्ट्रातील आणि पुण्यामध्ये पुण्यानंतरचा जो एम I D C area. आजकाल तर मी ज्या भागामध्ये राहतो ऐरोली दिघा या भागामध्ये, तर आय टीचा तो एक कॉरिडॉर झालेला आहे आणि सर्वात मोठा बी के सी नंतर विक्रोळी नंतर एक I T corridor त्या भागामध्ये बनलेला आहे. आणि आम्ही बघतोय की हजारो तिथे सुशिक्षित बेरोजगार शिकलेली मुलं, I T झालेली मुलं येत असतात आणि त्या ठिकाणी त्यांना सर्वांना नोकरी भेटत असते. पण ग्रामीण भागातल्या सुशिक्षित बेरोजगारांकडे आपलं दुर्लक्ष असतं. आम्ही आमदारकी झाली, आमदारकी झाल्यानंतर आमदार निवडून आला तर तो त्याचा जास्तीत जास्त वेळ मुंबईमध्ये घालवण्याचा प्रयत्न करतो, आपल्या आमदार निधीमध्ये घालवण्याचा प्रयत्न करतो, आपल्या उद्घाटनाच्या माध्यमातून काम करण्याचा प्रयत्न करत असतो. पण सुशिक्षित बेरोजगार आपल्या तालुक्यात किती विद्यार्थी आहेत, किती मुलं आहेत, त्यांचा उद्याचा उदरनिर्वाह कसा होईल? आज शिकली सावरलेली मुलं आहेत. मला माहिती आहे की माझे सुद्धा कॉलेजेस वगैरे त्या ठिकाणी आहेत, त्या ठिकाणी कॉलेजेस सुद्धा आमचे आहेत की मला सुद्धा माहिती आहे की विद्यार्थ्यांना शिक्षण घेताना, सुशिक्षित बनत असताना तो त्रास होतो, तो फार काय एवढा इझिली नाही. तालुक्यासारख्या ठिकाणी शिक्षण घेत असताना आणि शहरासारख्या ठिकाणी शिक्षण घेत असताना काय काय कष्ट विद्यार्थ्यांना घ्यायला लागतात, आई वडिलांना घ्यायला लागतात आणि मुलांचं भवितव्य बघून आपले आई वडील मुलांना पुण्यासारख्या ठिकाणी पाठवतात, मुंबईसारख्या ठिकाणी पाठवतात, ते लातूर सारख्या ठिकाणी पाठवतात. तर त्यांचं एक भविष्य असतं की माझा मुलगा कुठेतरी शिकला पाहिजे, सावरला पाहिजे, मोठं व्हायला पाहिजे, डॉक्टर बनायला पाहिजे, इंजिनियर बनायला पाहिजे आणि वेगवेगळ्या माध्यमातून तो पुढे जायला पाहिजे. ही जिज्ञासा आपल्या आई वडिलांची असते आणि ते भवितव्य असतं. पण त्याला जर बापूंसारखा कार्यकर्ता म्हणजे आमदार कार्यकर्ता म्हणून सर्वसामान्य लोकांचा एक आशादायी बनून ज्यावेळेस असं भव्य नोकरी महोत्सव या ठिकाणी लावलं जातं, मला वाटतं या ठिकाणी सत्तर ते साठ ते सत्तर कंपन्या इथं आलेल्या आहेत आणि या ठिकाणी तुम्हाला सर्वांना या ठिकाणी ज्या पद्धतीने पाहिजे त्या पद्धतीतून नोकऱ्या ज्यांच्या ज्यांच्या काही I T engineer असतील, बारावी झालेले असतील, एज्युकेशन पूर्ण झालेले असतील, वेगवेगळ्या स्किलमध्ये ज्यांनी ज्यांनी आपले पदोन्नती केलेली असेल त्यांना सर्वांना या ठिकाणी नोकरी देण्याचा आज त्या ठिकाणी बापूंच्या या त्यांनी जे भविष्य पाहिलं, मुलांचं भविष्य पाहिलं, त्याला आज या ठिकाणी फल मिळालेलं आहे, त्याचा मला आनंद होतो. आज निरीक्षण म्हणून मी पहिलाच दिवस इथं आलो आणि पहिल्या दिवशी आल्यानंतर बापूंचं तर हे काम पाहिल्यानंतर मला वाटतं की अशी कामं आपल्या तालुक्यामध्ये करणं हे फार मोठं म्हणजे मोठं शिवधनुष्य हातात घेऊन पेलण्यासारखं आहे आणि ते बापूंनी पेलण्याचा पूर्णपणे विचार केलेला आहे, पूर्ण पेलत आहेत. त्याच्याबद्दल मी बापूला शुभेच्छा देतो. तुम्हाला सर्वांना एकच सांगतो, आज जर त्या ठिकाणी पाहायला गेल्यानंतर महाराष्ट्रामध्ये कुठलीही गोष्ट माननीय महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री सर्वांच्या बाबतीत, लाडकी बहीण असेल, लाडका भाऊ असेल, आणि या ठिकाणी मी सांगितलं तसं ज्या मुलांना बारावी झाले, डिप्लोमा झालेले आहेत, अशा कितीतरी विद्यार्थी आहेत की त्यांना प्रत्येकांना स्टायपेंडच्या माध्यमातून महिन्याला त्यांना सरकारच्या माध्यमातून पैसे देण्याची व्यवस्था सुद्धा मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे आणि याचा फायदा आपण सर्वांनी घेतला पाहिजे. आणि मला माहिती आहे डिग्री डिप्लोमा आज होईल, आज ज्यांना ज्यांना नोकरी भेटेल, पण ज्यांना नाही भेटणार त्यांनी शासनाची जी काही जे धोरणं आहेत आणि शासनाच्या माध्यमातून ज्या स्टायपेंडला जे काही तुम्हाला शासनाच्या माध्यमातून भेटणार आहे त्याचा सुद्धा तुम्ही सर्वांनी उपयोग करून घ्या, अशी मी या ठिकाणी विनंती करतो. बापूंना सांगतो की बापू, आज या ठिकाणी आज हजारो विद्यार्थी, आज पदवीधर आणि सुशिक्षित बेरोजगार लोकांना या ठिकाणी नोकरी भेटेल, पण भविष्य काळामध्ये असा तालुका करा की उद्या या तालुक्यातील कुठल्याही पदवीधराला, सुशिक्षित बेरोजगाराला की आपल्या तालुक्यातून बाहेर जायची जरा आवश्यकता वाटणार नाही. मुख्यमंत्री तुम्हाला माहितीच आहे, मुख्यमंत्र्यांनी दाढीवरनं हात फिरवला जे जे दाढी चमत्कार करू शकतं ते कोण करू शकत नाही. म्हणून तुम्हाला माझी विनंती राहील की बापू या ठिकाणी एम I D C आणण्याचा प्रयत्न करा की जेणेकरून या तालुक्यातील विद्यार्थ्यांचा, सुशिक्षित बेरोजगारांचा मार्ग सुकर होईल आणि आपल्या तालुक्यामध्ये आपल्याच लोकांना इथं बेरोजगार उपलब्ध होईल, याच्यासाठी प्रयत्न करा. कोणी बोलेल की आता हा महिना दोन महिना राहिलेला आहे, इलेक्शन लागणार आहे, बापू काळजी करायची कारण नाही आहे. पुढच्या वेळेस सुद्धा तुम्ही इथं असणारच हे मी सांगायची काही आवश्यकता नाही, कारण या पाच वर्षामध्ये तुम्ही जेवढं भरीव काम केलेलं आहे, अडीच वर्षात झालं नसेल, पण या अडीच वर्षामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जे जे कामं केलेले आहेत ती कामं या तालुक्यातील तुमचा कोणीही सर्वसामान्य गावकरी, सर्वसामान्य कार्यकर्ता विसरणार नाही. परत एकदा बापूंना मी शुभेच्छा देतो आणि इथं आलेल्या जे पदवीधर असतील, सुशिक्षित बेरोजगार असतील, त्यांना सर्वांना शुभेच्छा देतो की या ठिकाणी तुम्ही चांगल्या पद्धतीने तुम्हाला आता सर्वांचं तुम्हाला सहकार्य भेटेलच. बापू, तुम्हाला परत एकदा मी सांगतो, या इथं जर समजा I T engineer झालेली तुमची कोणी मुलं असतील तर त्यांची सुद्धा यादी करा. आपण मुंबईसारख्या ठिकाणी, नवी मुंबईसारख्या ठिकाणी त्यांना लावण्याचा मी सुद्धा तुमच्या हाताला सहकार्य, तुमच्या तुम्हाला सहकार्य करून त्यांना सुद्धा लावण्याचा आपण प्रयत्न करू. परत एकदा या ठिकाणी बोलवलं, माझा सन्मान केला, त्याबद्दल मी तुमचा सर्वांचा आभार मानतो आणि सर्व या ठिकाणी आलेल्या नोकरीसाठी आलेल्या सर्व पदवीधरांना शुभेच्छा देऊन मी इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.